एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता आणि त्या पुरुषाच्या पहिल्या बायकोचं निधन झाल्यामुळं त्या पुरुषाने दुसरं लग्न करायचं ठरवलं होतं. पण मात्र दुसरं लग्न करत असताना त्या पुरुषाला एक सतरा अठरा वर्षाचा पोरगा देखील होता. पण मात्र तरीसुद्धा त्यानं दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. आणि दुसरं लग्न केल्यानंतर नवी बायको घरामध्ये आणल्यानंतर तो त्याच्या दुसऱ्या बायकोबरोबर अगदी चांगल्या पद्धतीनं एका घरामध्ये राहू लागला आणि बरेच दिवस त्या बायकोसोबत सगळं काही करू लागला. पण मात्र जेव्हा त्याला वाटलं की बाबा आपला पोरगं दुसरीकडं एकटंच राहत आहे, त्यालासुद्धा आपल्यासोबत घेता आलं पाहिजे, आपल्यासोबत ठेवता आलं पाहिजे, म्हणून त्यानं त्याच्या पोराला स्वतःकडं घेण्यासाठी गेला आणि स्वतःच्या घरी घेऊन आला. आता तो स्वतःच्या घरी घेऊन आल्यानंतर त्याचा जो बाप होता तो त्याचा सक्का बाप होता, पण मात्र त्याच्या बापानं केलेली जी दुसरी बायको होती ती त्याची सावत्र आई होती, म्हणून तो त्याच्या सावत्र आईला आई मानायला तयार नव्हता. जेव्हा त्याचा बाप घरी नसायचा तेव्हा तेव्हा तो त्याच्या सावत्र आईला लपून लपून छपून छपून पाहत होता आणि तिच्यासोबतच नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न देखील करत होता. याच प्रकरणातून घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणा राज्यातील नूह पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नूह जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र या नवरा बायकोच्या जोडप्याला कोणाची तरी नजर लागली आणि त्यामध्ये असणारी जी बायको आहे ती मृत्युमुखी पडली, तिचं निधन झालं. आता तिला एक मोठा मुलगा होता आणि बायकोचं निधन झालं होतं. मग बायकोचं निधन झाल्यानंतर कसंबसं त्या बापानं पोरांचा लेकरांचा सांभाळ केला आणि बरेच दिवस काढले. पण मात्र बरेच दिवस काढल्यानंतर त्या पुरुषाला एक एकटेपणाची जाणीव होऊ लागली, म्हणून त्यानं दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मात्र दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला असताना त्याला एक पोरगा आहे याचासुद्धा त्यानं विचार केला नाही आणि त्यानं थेट दुसरं लग्न केलं चाळीस वर्षीय महिलेसोबत. आता दुसरं लग्न केल्यानंतर सुखाचा संसार सुरू केला. तिकडं तो त्याची बायको मस्तपणानं मजेतपणानं राहत होते आणि त्याचा जो मुलगा आहे तो मात्र दुसऱ्या ठिकाणी राहत होता. मग बरेच दिवस एकत्र राहिल्यानंतर त्यानं त्याच्या पोराला आपल्या घरी आणायचं ठरवलं आणि सगळे एकत्र राहू असं त्यानं ठरवलं. मग एक दिवस त्यानं त्याच्या पोराला स्वतःच्या घरी आणलं, सगळं काही परानं सुरळीत झालं. पण मात्र ते जे पोरगं आहे ते सतरा अठरा वर्षाचं, ते मात्र त्याच्या आईला आई मानायला तयार नव्हतं, कारण की ती त्याची सावत्र आई होती.
मग जेव्हा बाप घरी नसायचा तेव्हा पोरगा त्याच्याच सावत्राईवर वाईट नजर टाकायचा, तिला बेडरूममध्ये लपून पाहायचा, बाथरूममध्ये गेल्यानंतर लपून पाहायचा आणि अशा पद्धतीनं त्या महिलेला सुद्धा तिचाच सावत्र पोरगा आवडू लागला होता आणि दोघा जणांचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. आता घरामध्ये कोणाला याची कानोकान खबर नव्हती, काहीही माहिती नव्हती. म्हणून या दोघा जणांनी काय केलं, त्या सावत्र आईनं आणि त्या पोरानं दोघा जणांनी थेट घरामधून पळ काढला आणि दोघं जण सुद्धा फरार झाले. आता जेव्हा नवरा घरी आला त्याला वाटलं त्याची बायको कुठं गेली, मुलगा कुठं गेली, कुठं बाहेर गेले असते म्हणून त्यानं वाट पाहिली. पण मात्र रात्र झाली तरी आले नाही, त्यांचे फोनही लागत नाही आहेत म्हणून त्याला काळजी वाटू लागली आणि हे दोघं जण फरार झालेत अशी माहिती जेव्हा त्याच्या बापाला समजली तेव्हा त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून त्याच्याच दुसऱ्या बायकोविरोधात आणि त्याच्याच पोराविरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करायला गेला. पण मात्र तक्रार दाखल करायला गेल्यानंतर तिथंसुद्धा त्याला एक मोठा धक्का बसला. पोलिसांनी त्याची तक्रार दाखल करून घेतली नाही, कारण की त्याला त्या ठिकाणी माहिती मिळाली की त्याचं जे पोरगा आहे आणि त्याची जी दुसरी बायको आहे या दोघा जणांनी परस्परच कोर्ट मॅरेज केलेलं आहे आणि ते दोघंजण आता नवरा बायको झालेले आहेत. बघा, आता त्याच्या पोरानं त्याच्याच बायकोसोबत दुसऱ्या बायकोसोबत लग्न केल्यामुळं यांच्या नात्यामध्ये मोठ्या प्रमाणात गदारोळ उडालेला आहे. कोणाचं नातं काय, कोणाचं नातं काय हे सांगणंसुद्धा आता कठीण झालेलं आहे. तरीसुद्धा बापाचं म्हणणं आहे की त्याच्या पोराचं वय अठरा वर्ष पूर्ण नाही, तो अल्पवयीन आहे म्हणून त्याच्यासोबत लग्न होऊ शकत नाही, कायदा त्याला मान्यता देत नाही, त्या बायकोवर कारवाई करा अशी मागणी त्या पुरुषानं केलेली आहे. पण मात्र पोराकडून सांगण्यात आलेलं आहे की त्याचं अठरा वर्ष वय पूर्ण आहे, त्याला सगळं काही करण्याचा अधिकार आहे अशी बाजू त्या पोरांना सुद्धा मांडलेली आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता न्यायालयामध्ये आणि पोलिसांमध्ये पोहोचलेला आहे. आता सत्य काय आहे आणि यांचं नातं नेमकं काय आहे ते काही दिवसातच समोर येणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.